सध्या देशात हिंदू मुस्लिम या दोन समाजात मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असून हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मनमाड शहरातील फुले शाहु आंबेडकर मुस्लिम विचार मंचतर्फे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. येथील उस्मानिया चौक येथे हा एकतेचा कार्यक्रम संपन्न झाला. बाबा रणजित सिंग, मौलाना उस्मान, बौद्ध भिक्षू दीपमकर यांच्यासह सर्व धर्मीय धर्मगुरू तसेच प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन, तहसीलदार सुनील सौदाने, पोलीस निरीक्षक विजय करे, महावितरणचे तळेले मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्यासह शिवकन्या संगीता सोनवणे, आम्रपाली निकम, वैशाली पगारे, सतीश केदारे, गुरुकुमार निकाळे आदींनी आपल्या भाषणातून आपले मत व्यक्त केले व देशाला सध्या एकतेची गरज असून नागरिकांनी देखील दोन समाजात तेढ निर्माण होईल असे काम करू नये असे मत व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष मिर्झा अहमद बेग, कार्याध्यक्ष फिरोज शेख यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी अझहर शेख, मनमाड.
हो गया है. सब लोग दुआ पढ़ ले. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्लाहुम्मा लका सुमतु व बिका आमनतु व अलैका तवक्कलतु व अला.
लोक, काही लिमिटेड लोक बिघडवण्याचा प्रयत्न करतात, तर ते प्रयत्न आपल्याला हाणून पाडायचे आहेत आणि मनमाड शहराची एकता, अखंडता कायम राखायची आहे. सोशल मीडियाच्या मार्फतीने काही जे अल्पवयीन मुलं असतात, साधारण 14-15 वर्ष वयाची, ती मुलं कोणाच्या तरी बहकाव्यामध्ये येऊन काहीतरी स्टेटस ठेवतात आणि त्याचा परिणाम हा पूर्ण देशभर होत असतो. तर माझं या निमित्ताने सर्वांना आवाहन आहे का अशा प्रकारचे जे कोणी मुलं वगैरे असतील त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं अशा गोष्टींपासून त्यांना लांब ठेवायचं आहे आणि आपल्या देशामधली जो भाईचारा आहे तो कायम ठेवायचा आहे. या पवित्र सणाच्या निमित्ताने सर्वच मनमाडवासीय, सर्व धर्माच्या लोकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपल्या तालुक्यात
उसी का है जीना, उसी का है मरना, उसी का है जीना. न थी मेरी किस्मत न रे तू मदीना, मदीने वाले से मेरा सलाम कहना, मदीने वाले से मेरा सलाम कहना.
ते लोक आहे, असं काहीच नाही का फक्त मुस्लिमच समाज त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये हिंदू आहे, बाकी सर्व जातीचे लोक आहे. त्याच्यामध्ये कायम जे उपक्रम ते राबवतात आणि त्याच्यामध्ये सर्व लोकांना ते सहभागी करतात, त्याच्याबद्दल त्यांचे सर्व मनापासून आभार आणि पुढं येणाऱ्या रमजान ईदच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.